नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी भरले अशा पद्धतीने नाही झणझणीत काळ्या मसाल्यातलं भरलं वांग असणार आहे. मंडळी कसं हे जरा काळा मसालाच असल्यामुळं कसं जरा टेस्ट हे जी लई भारी लागत असते.
हो, आणि आपण घरात बनवलेलेच काळा मसाला घालून आज आपण बनवणार आहे मस्त मसाला वांग.
हा असं आहे मंडळी.
होय.
म्हणून मंडळी का नाही हे भरलं वांग कसं होतंय या मसाल्यामध्ये, हे दिसायला कसं आहे, मसाला काळा जरी असला तर भाजी कशी दिसते का नाही ते आता तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
हो
आता येळ न घालवता लगेच सुरुवात करणार आहे या रेसिपीला. कारभारने कसं म्हणतेस?
हो चालते की, आणि मस्त एक नंबरच होणार आहे आज भाजी.
चल कार. हो, मला तर लई दिवस झालं बघा हे काळ्या मसाल्यातलं भरलं वांग खाऊन लई दिवस झालं, आज मंडळी खायला मिळणार आहे.
हो.
त्यामुळे कसं सुरू करूयात लगेचच आता या रेसिपीला.
तर आज आपण आहे ना रानात नाही मस्त असं कवळीजार आणि काटेदार असं आपण आहे ना वांग घेऊन आलेले आहे. आणि आपण आहे ना आपल्या घरचा काळा मसाला वापरून आहे ना मस्त आपण मसाला वांग बनवणार आहोत. तर ते मसाला वांग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे आहे ना हे सहा वांगी घेतलेले आहे आणि इकडे कोथिंबीर घेतलेली आहे, देशी कोथिंबीर आहे, एक कांदा लसूण घेतलेले आहे सोलून, आणि इकडे कढीपत्ता, जिरं आणि मोहरी घेतलेले आहे, मीठ आणि आपले देशी हळद पावडर घेतलेले आहे. आणि इकडे बघा शेंगदाणे आहे ना आपण भरपूर असं हे भाजून घेतलेले आहे. आणि इकडे आपलं हे घरचं आहे ना स्वादिष्ट झणझण असं काळा मसाला घेतलेला आहे. आणि इकडे आपण तेल सुद्धा घेतलेले आहे. तर आता आपल्याला ना वांगी चिरून घ्यायचंय, त्यासाठी आहे ना आपण इकडे एक दुसरं भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घेऊया पाणी. हे बघा, आता आपण इकडे भांडं घेतलं ना त्यामध्ये आपण घालते पाणी. आणि पाण्यामध्ये ना आपण थोडंसं आहे ना मीठ घालूया. मीठ का म्हणजे आपल्याला वांगी आहे ना चिरून ह्या पाण्यामध्ये घालायचंय. पाण्यामध्ये असं थोडंसं आपण मीठ वगैरे घातलं ना म्हणजे वांगी काळपट पडणार नाही, म्हणजे काळं होणार नाही चिरल्यावर. आणि तसंच आपण ठेवलं ना म्हणजे ते वांगी काळं होते, त्यामुळे असं आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये मीठ घालून आपल्याला असं वांगी चिरून पाण्यामध्ये घालायचंय. थोडंसं आपण देठ आहे ना असं चिरून घेऊया आणि आपल्याला आहे ना चार भाग करून घ्यायचंय. बघा मस्त कवळीजार असं वांग आहे, जरा सुद्धा निभार नाही काय नाही. असं या पद्धतीने आपल्याला असं चिरून आतपर्यंत आहे ना आपल्याला बघायचंय, आत किडकं वगैरे आहे का नाही असं आपल्याला बघूनच आहे ना मग पाण्यामध्ये घालायचंय. एक एकदा काय ते वरती दिसायला चांगलं दिसतात, पण एक एकदा काय आत आहे ना किडकं असतात, त्यामुळे आपल्याला बघूनच हे करायचं, पाण्यामध्ये घालायचं. बघा एक सारखंच आहे ना सगळं असं कवळीजार असं वांगी आहे. आता शेवटचं एक वांगी राहिलेले आहे ते पण मी चिरून घेते. हे बघू शकते मस्त असं कवळीजार असं वांगी आहे आणि असं आपण आहे ना सगळे पाण्यामध्ये ठेवलेले आहे. आता आपण हे वांगी आहे ना आपण बाजूला ठेवूया आणि इकडे आपल्याला कोथिंबीर आणि कांदा चिरून घ्यायचा आहे. मस्त असं कोथिंबीर सुद्धा कवळीजार असं आहे.
बघा आता कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता आपण एक कांदा चिरून घेऊया. बघा आता आपण एक कांदा आहे ना असा आपण बारीक चिरून घेऊया. हे बघा आता आपण इकडे खलबत्ता घेतलेले आहे. खलबत्त्यात आपण इकडे आहे ना हे शेंगदाणे भाजून घेतलं तर ते घालूया. आणि पूर्ण असं आपल्याला आहे ना हे खलबत्त्यात शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. आणि असं आपण कुठलीही भाजी करताना आहे ना शेंगदाणे भाजूनच वापरायचं, म्हणजे शेंगदाणे पटकन बारीक पण होतात आणि चव सुद्धा आहे ना भाजीमध्ये चांगलं असं उतरते. त्यामुळे असं आपल्याला शेंगदाणे भाजूनच घालायचं. हे बघा असं आपल्याला ना थोडंसं जाडसर आहे ना असं आपल्याला हे खलबत्त्यात आहे ना कुटून घ्यायचं आहे. तर आपण हे काढून घेऊया. पूर्ण असं बारीक सुद्धा करून करून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे खाताना आहे ना मस्त लागतो दाताखाली. इथंच बाजूला काढून घेते. आणि ह्याच खलबत्त्यात आहे ना आपल्याला लसूण सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. बघा आता लसूण सुद्धा बारीक झालेले आहे. तर मी हे लसूण काढून घेते. तर आता आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळं तयार करून घेतलेले आहे आणि तिकडे आपण वांगी सुद्धा चिरून आहे ना पाण्यामध्ये ठेवलेले आहे. आता आपल्याला आहे ना वांगी अगोदर आपल्याला ते भरून घ्यायचं, त्यासाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. आणि इकडे शेंगदाण्याचं कूट, कांदा आणि कोथिंबीर हे बारीक चिरून घेतले तर ना ते आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा असं आपल्याला ना सगळं एकजीव करून घ्यायचं. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हळद पावडर. हे देशी हळद पावडर आहे. कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. आणि ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. आपण नंतर आहे ना रसासाठी मीठ वापरणार आहोत, त्यामुळे आपल्याला थोडंसं मीठ वापरायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं हे घरचं स्वादिष्ट झणझणीत काळा मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपला हे घरगुती मसाला आहे. झणझणीत काळा मसाला मस्त स्वादिष्ट आहे आणि कलर सुद्धा चांगला येतोय आणि खायला तर हे खूप छान आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थाला मसाला चालतो. आणि तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला आहे ना तुम्ही पण एकदा घेऊन बघा, तुम्हाला पण आहे ना नक्की आवडेल. आणि वर्षभर ठेवलं तरी पण हे मसाल्याला काहीच होत नाही. आणि आपण हाच मसाला आहे ना इथं घालणार आहोत. आणि तुम्हाला लागला तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. हे काळा मसाला आहे ना इथं घालते, हे तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय. हे बघा आता आपण काळा मसाला घातलेला आहे. आता आपण सगळे ना एकजीव करून घेऊया.
आणि ह्यामध्ये ना आपल्याला थोडंसं आहे ना वांगीमध्ये मसाला चांगला असं बसायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी मारूया, म्हणजे वलसर होईल मसाला. म्हणजे चांगलं असं सगळं मसाला आहे ना वांगीमध्ये बसते. बघा असं आपल्याला थोडंसं आहे ना असं मसाला वलसर करून घ्यायचा. हे बघा असं या पद्धतीने मसाला असं वलसर व्हायला पाहिजे. आणि इकडे बघा आपण हे वांगी आहे ना पाण्यामध्ये ठेवलं होतं ना, जरा सुद्धा पाण्यामध्ये ठेवल्यामुळं ना जरा सुद्धा वांगीला काळपटपणा आला नाही. तर आपल्याला ह्यामध्ये चांगला असा मसाला आहे ना असं दाबून दाबून आहे ना असं मसाला भरून घ्यायचा आहे. म्हणजे आपण नंतर फोडणी देताना पाणी घातलं तरी पण ते मसाला बाहेर पडणार नाही. असं आपल्याला असं दाबून दाबून आहे ना मसाला भरून घ्यायचा. हे त्याचा बाजूला मी ठेवते. असं बोटानं बोटानं दाबून आहे ना असं मसाला आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. हे बघा आता शेवटचं एक वांगी राहिलेलं आहे, ते पण आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला असं दाबून दाबून आहे ना आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. पूर्ण असं कडेपर्यंत मसाला भरून घ्यायचं. हे बघा असं सगळं वांगीमध्ये आहे ना मी मसाला भरून घेतलेले आहे आणि हे राहिलेला मसाला आहे ना आपल्याला फोडणीमध्ये वापरायचा आहे. हे बघा आता आपण चूल पेटून घेऊया. हे बघा आता चूल पेटलेले आहे. आता आपण चुलीवरती आहे ना कढई ठेवूया. आता कढई ठेवलेली आहे, आता आपण त्यामध्ये तेल घालते भाजीसाठी. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये ना जिरा मोहरी घालूया. हे बघा आता जिरा मोहरी चांगलं असं तडतडलेले आहे. कढीपत्ता घालते आणि लसूण आपण ठेचून घेतलं तर ते घालायचं. आपल्याला लसणाचं फोडणी द्यायचं. हे बघा आता लसूण सुद्धा चांगलं असं आहे ना परतलेले आहे. आता आपण यामध्ये आपण वांगी घालूया. लसणाचं कच्चेपणा जाऊसपर्यंत आहे ना आपल्याला लसूण परतून घ्यायचं. असं आपल्याला थोडंसं आहे ना वांग्याचा कलर बदलूसपर्यंत आहे ना आपल्याला असं परतून घ्यायचं, म्हणजे चवीला खूप छान लागतो आणि शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे आहे ना असं आपल्याला थोडंसं फोडणी दिल्यावर आहे ना असं आपल्याला वांगी थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं. मग नंतर आपल्याला मसाला घालून परत आपल्याला परतून घ्यायचं. थोडंसं कलर आहे ना बदलायला पाहिजे.
हे बघा, आणि वांगी कवळं असल्यामुळं ना पटकन कलर बदलतोय आणि वांगी सुद्धा पटकन आहे ना मऊ होतात. आता थोडंफार वांग्याचा कलर बदललेले आहे, तर आपण यामध्ये घालूया. हे राहिलेला मसाला घालते. आणि आता आपल्याला आहे ना ह्यामध्ये काळा मसाला वगैरे घालायचा नाही, आपल्याला अगोदर किती पाहिजे तेवढा आपण मसाला वापरलेलेच आहे, त्यामुळे आता आपल्याला मसाला वापरायची गरज नाही. तुम्हाला अजून ह्यामध्ये मसाला कमी वाटत असेल तर तुम्ही ह्यामध्ये ना अजून थोडासा काळा मसाला तुम्ही वापरू शकता. असं आपल्याला सगळं आहे ना मसाला चांगलंसं परतून घ्यायचं. आपण मसाला किती चांगलंसं परतून घेतो ना तेवढं आपलं भाजी म्हणजे खायला चविष्ट लागते. हे बघा, आता सगळं मसाला सुद्धा आहे ना चांगलंसं परतलेले आहे, बघू शकता. तर आता आपण यामध्ये घालूया पाणी. आपल्याला आहे ना हे वांग मसाला बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, फक्त वांगी शिजायला पाहिजे तेवढंच आपण हे पाणी वापरणार आहोत. आणि तुम्हाला जास्त रस्सा पाहिजे असेल तर त्यामध्ये ना ह्यामध्ये तुम्ही अजून थोडंसं पाणी सुद्धा वापरू शकताय. मला इथं जास्त रस्सा करायचा नाही, त्यामुळे मी थोडंसं पाणी वापरलेले आहे. थोडंसं आहे ना वांगी बरोबर खाण्यासाठी रस्सा हवा आहे, त्यामुळे मी पाणी कमी वापरलेले आहे. तर आता आपण आहे ना मसाल्यामध्ये सुद्धा मीठ वापरलेलंच होतं, तर इथं आपल्याला रस्सासाठी थोडंसं आपण तर मीठ वापरणार आहोत. आणि थोडंसं आपण आहे ना हे कोथिंबीर घालते आणि चांगलंसं आपण आहे ना एक पाच मिनिटच शिजवून घेऊया. हे बघा, आता पाच मिनिटं झालेले आहे. आता तुम्ही बघू शकताय मस्त तरी पण आलेले आहे आणि कलर सुद्धा आहे ना काळा मसाला वापरल्यावर मस्त दिसतोय कलर सुद्धा. आणि हे बघा वांग सुद्धा आहे ना असं चांगलं असं शिजलेले आहे. एवढं शिजवायचंय, पूर्णपणे आहे ना वांगी शिजवून घ्यायचं नाही, म्हणजे असं आपण थोडंसं असं कच्चं ठेवलं ना म्हणजे खाताना चविष्ट लागतो. आणि पूर्ण असं आपण रबरबीत असं शिजवून घेतलं ना म्हणजे ते खाताना चविष्ट लागत नाही. त्यामुळे आता एवढंच आपल्याला शिजवून घ्यायचंय. अजून तुम्हाला ह्यात आहे ना जास्त असं रस्सा वाटत असेल तर तुम्ही बघू शकता असं जाडसर तर झालेलेच आहे. अजून आपण आहे ना खाली उतरून ठेवल्यावर कसं गार होते ना तसं हे अजून गट्ट होत जाते, त्यामुळं असं आपण एवढं ठेवलेले आहे. तर मी इकडं खाली काढून घेते. हो, मस्त तरीवाला असं आहे ना काळा मसाला वापरून हे मस्त झणझणीत असं आहे ना हे वांग मसाला तयार झालेले आहे. मस्त सुगंध जर सुटलेलेच आहे, बघू शकताय मस्त दिसतोय.
हे बघा आता आपण आहे ना हे वांग मसाला आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इकडे मी आहे ना प्लेटमध्ये काढून घेते. मस्त सुगंध तर सुटलेले आहे, बघू शकताय मस्त आपलं तरी पण आलेले आहे आणि खायला तरी मस्तच लागणार आहे. तुम्ही भाकरी बरोबर खावा, चपाती बरोबर खावा आणि भाताबरोबर तरी मस्तच लागतो. ह्या पद्धतीने आपण आहे ना इथं वांग मसाला हे तयार करून घेतलेले आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला पण आहे ना नक्की आवडेल.
तर मंडळी मस्तपैकी झणझणीत अशा पद्धतीनं काळ्या मसाल्यावर बनवलेलं पावसाळ्यातलं चुलीवरचं हे आहे भरली वांगी. दिसायला एकदम झकास आणि खायला एकदम चविष्ट अशा पद्धतीनं हे तयार झाले भरली वांगी. एकदम कडक अशा पद्धतीनं भाजी झालेली आहे.
हे बघा आता आपण मस्त आहे ना झणझणीत असं आहे ना काळा मसाला घालून हे मस्त आपण वांग मसाला तयार करून घेतलेले आहे. आता आपण आहे ना इकडं ताट तयार करून घेऊया. आणि हे मसाल्याचं आहे ना मस्त असं सुगंध सुटलेले आहे, त्यामुळं तुमच्या दादानी म्हटलं मी जेवण करूनच घेतो, त्यामुळं त्यांना मी ताट करालोय. आता इकडे भाकरी घेतलेली आहे आणि इकडं आपण आहे ना त्याबरोबर खाण्यासाठी इकडं कांदा आणि टोमॅटो पण देऊया. आता आपण तुमच्या दादांना जेवायला देऊया.
तर मंडळी मस्तपैकी भाजी तयार झाल्या. आता हे भाजी बघून का नाही खरं तर ही काय जेवणाची येळ नाही, खरं भाजी बघून मंडळी खरं भूक लागल्या आणि मस्त सुगंध सुटले, त्यामुळं म्हटलं लागल्याच म्हटलं बाहेर पाऊस बी पडलाय, आता कुठं बाहेर बी पडता येईना, म्हटलं आता ताव मारूनच घेऊया. हे संध्याकाळचं जेवण मंडळी आता आपण हे आत्ताच करायलोय बघा.
पाणी घ्या. हम्म घ्या आता ताट.
कारभारने
हो तर जेवण करून घ्या.
कारभारने तोंडाला पाणी सुटले.
हो हो
तर मंडळी या जेवायला.
हम्म हो हो चालतंय, घ्या, सावकाश घ्या.
कारभारने आता घेतो. होय
आणि कसं झालंय सगळ्यांना सांगा आणि मला पण सांगा.
हम्म
हम्म
मस्तच आहे.
होय
आता वांगी घेतो.
हो घ्या की.
मंडळी एकदम झकास झालंय.
होय आणि आपण हे घरात बनवलेलं काळा मसाला आहे बरं का.
हम्म
हम्म
नादखुळा झाले भाजी.
होय.
काळा मसाला आणि शेंगदाण्याचं कूट
होय.
एकदम बारीक करून घातल्यामुळं नाही नाद कुळाच आणि झणझणीत झाले.
हो, आणि त्यामध्येच आहे ना भाजीमध्ये जास्त बारीक करायचं नाही शेंगदाण्याचं कूट. आणि ते पूर्ण असं बारीक केलं ना असं रबरबीत होते भाजी. आणि थोडंसं असं आपण शेंगदाण्याचं कूट असं जाडसर ठेवलं ना मस्त लागतो खायला.
हम्म
लागतो का नाही हो?
एक नंबर.
होय.
मंडळी, भाजी एवढी छान झाल्या का नाही, आता बोलायला बी वेळ नाही झाले बघा. त्यामुळं कसं आता खायला आता मी ताव मारतो झकासपैकी. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ कसा झालाय, रेसिपी कशी वाटली, तुमच्या वहिनीने केलेली बरोबर आहे का ती कमेंट करायचं आहे. नाहीतर उगाच मी म्हणायचो आणि काहीतरी कारभारने मला गांडवायची, हो चांगला आहे खावा म्हणणार. त्यामुळं हम्म त्यामुळं तुम्ही सांगा वहिनीने ही भाजी केली ती कसं वाटलं कमेंट करा.
नाही हो, तसं कसं. हम्म. आणि तुम्हाला अजून दुसरं रेसिपी पाहिजे असेल तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ते पण आपल्याला किती शक्य होतंय ना तेवढं आपण तुम्हाला करून दाखवतो.
हो.
हो, तर अजून तुम्हाला आहे ना गावाकडच्या रेसिपी वेगवेगळे तुम्हाला पाहायचं असेल तर, आणि कुठलं तुम्हाला पदार्थ ते तुम्हाला म्हणजे बनवायला येत नाही आणि तुम्हाला कुठलं पदार्थ ते बनवायचं आहे ते तुम्ही आहे ना कमेंटमध्ये कळवलं की तर ते आपण तुम्हाला पूर्ण असं रेसिपी करून आहे ना दाख दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे ना तुम्ही तुम्हाला कुठलं रेसिपी पाहिजे ना ते कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.